मिरज तालुक्यातील सिद्धेवाडी येथील जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक विष्णू ओमासे यांची बदली रद्द होण्यासाठी आज बुधवार दिनांक तीन सप्टेंबरपासून शाळा बंद ठेवण्याचा निर्णय ग्रामस्थांनी केला आहे. तसेच गुरुवार दिनांक चार सप्टेंबर रोजी कळंबी येथे रत्नागिरी नागपूर हायवेवर ग्रामस्थांच्या उपस्थितीत रास्ता रोको करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. सिद्धेवाडीचे सरपंच उज्ज्वला धडस तसेच जिल्हा परिषद शाळेच्या व्यवस्थापन समितीने जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, जिल्हा परिषदेला याबाबत निवेदन दिले आहे. त्यामध्ये असे म्हटले आहे की सिद्धेवाडीच्या या शाळेत नववी व दहावीचे वर्ग सुरू झाल्यामुळे ही जिल्हा परिषदेची पश्चिम महाराष्ट्रातील पहिली माध्यमिक शाळा ठरली आहे. या शाळेचा दोन हजार अठरामध्ये दोनशे वीस इतका पट होता. सध्या या परिस्थितीला या शाळेचा पट पाचशे चाळीस झाला आहे. मुख्यमंत्री स्वच्छ सुंदर शाळा स्पर्धेमध्ये विभागात प्रथम क्रमांक मिळवून शाळेने चोवीस लाखाचे बक्षीस मिळवले आहे. तसेच या शाळेमध्ये नववी व दहावीचे वर्ग सुरू झाल्यामुळे मुलींच्या शिक्षणाची सोय झाली आहे. वरील सर्व प्रकारच्या शाळेचा कायापालट करण्यामागे वरिष्ठ मुख्याध्यापक विष्णू हेमंत ओमासे यांचे योगदान उल्लेखनीय आहे. मात्र यांची ऑनलाईन बदली झालेली आहे. ही बदली रद्द व्हावी याबाबत मुख्य कार्यकारी अधिकारी, प्राथमिक शिक्षण अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं आहे. परंतु अध्यक्ष श्री ओमासे यांची बदली रद्द होण्याबाबत कोणताही ठोस निर्णय प्राप्त झालेला नाही. याबाबत मोहन वनखंडे यांनी आमदार सुहास बाबर यांच्या माध्यमातून ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांची भेट घेऊन बदली रद्द होण्यासाठी साकडे घातले आहे. तसेच बदली रद्द न झाल्यास गुरुवार दिनांक चार सप्टेंबर रोजी कळंबी येथे रत्नागिरी नागपूर हायवेवर ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये रास्ता रोको करण्याचा निर्णय घेण्यात आला.